सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
गो ग्रीन सायक्लोथॉनचा थरार पलूसकरांनी अनुभवला. सिद्धेश पाटील, विक्रांत अलेकर, अरुण लामाणी, रमेश मांडले, सृष्टी कुंभोजे, योगेश्वरी कुंभोजे, डॉक्टर आदित्य पोंगसे हे पलूस सायक्लोथॉनचे विजेते. पलूस तालुका डॉक्टर्स असोसिएशन व पलूस सायकलिस्ट क्लब यांच्यामार्फत आयोजित राज्यस्तरीय सायकल स्पर्धा अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. पलूस ST स्टँडपासून सुरुवात झालेल्या या स्पर्धा आदर्श पब्लिक स्कूल विटा व पुन्हा पलूस स्टँड अशा होत्या. यामध्ये 50 किलोमीटर, 20 किलोमीटर व 8 किलोमीटर अशा स्पर्धा ठेवण्यात आलेल्या होत्या. 50 किलोमीटरमध्ये 18 ते 35 वयोगटात सिद्धेश पाटील, 35 ते 50 वयोगटात विक्रांत अलेकर, 50 वर्षावरील गटात डॉक्टर आदित्य पोंक्षे व महिला ओपन गटात योगेश्वरी कदम व 20 किलोमीटर स्पर्धेत 18 ते 35 वयोगटात अरुण लामाणी, 35 ते 50 गटात रमेश मांडले, महिला ओपनमध्ये सृष्टी कुंभोजे व 50 वर्षावरील गटात रहमान हकीम हे त्या त्या गटात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. पुरस्काराचे वितरण क्रांती उद्योग समूहाचे प्रमुख शरद लाड यांच्या हस्ते करण्यात आले. इस्लामपूरचे DYSP Mangesh Chavan स्वतः या स्पर्धेत सहभागी झाले होते. पुणे, नाशिक, अहमदनगर, चिपळूण, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, मिरज, विटा, आष्टा, कराड, इस्लामपूर अशा संपूर्ण महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून खूप मोठ्या प्रमाणावर स्पर्धक सहभागी झालेले होते, अशी माहिती संयोजन समितीचे डॉक्टर अमोल पवार, सचिन निकम व हिम्मत मलवे यांनी दिली. या स्पर्धा पार पाडण्यासाठी पलूस तालुक्यातील डॉक्टर्स असोसिएशनच्या डॉक्टरांनी नियोजन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संपूर्ण रस्त्यावर Palus police station, Kundal police station, Vita police station, सर्व पोलीस मित्र व सर्व स्वयंसेवक जागोजागी उभे राहून रस्ता रिकामा ठेवण्यासाठी आणि सर्व सायकलिस्टना पाणी, ड्रिंक्स, फळे देऊन त्यांना मदत करीत होते. तसेच स्पर्धेचे आर्थिक नियोजनासाठी सर्व पलूस डॉक्टर्स, भारती विद्यापीठ, केदार मेटल, क्रांती उद्योग समूह, उषःकाल हॉस्पिटल, चित्रे डेअरी, अनिता हॉटेल यांनी सहकार्य केले.